ओळखलत का सर मला, पावसात आलाय कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. ओळखलत का सर मला, पावसात आलाय कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला मग हसला, बोलला वरती पाहुनी. गंगा माई पाहुनी आली, गेली घरट्यात राहुनी. गंगा माई पाहून आली, गेली घरट्यात राहुनी. माहेर वाशिन सारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. माहेर वाशिन सारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली, होते नव्हते नेले. भिंत खचली चूल विजली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर मला, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर मला, जरा एकटेपणा वाटला. अरे मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. अरे मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवूनी तुम्ही फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवूनी तुम्ही फक्त लढ म्हणा. ओळखलत का सर मला, पावसात आलाय कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी.